हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सुखदसंकेत ह्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज बनवत आहे मी मसूर बटाटा. मसूर आणि बटाटा उकडून घेतलेला आहे. आईचा कुकर झालेला आहे. तर भात लावून झाला आहे. माझ्या इथे मी भाकऱ्या भाजून घेतलेल्या आहेत आणि आता मी मसूर एकच थपथपीत करणार आहे आमटी भाजी, कारण गरमीतनं परत दोन दोन तीन तीन पदार्थ करायला फार कंटाळा येतो आणि आमच्या इकडे फार लाईटीचा गोंधळ चालू आहे सध्या. तर चला मी आता फोडणीला घालते. तर आधी लसूण घातला आहे ठेचून. आलं लसूण पेस्ट घालणारच आहे, पण ही आमटी कम भाजी असल्यामुळे ह्याच्यामध्ये मी लसूण आधी फोडणीला घालते. लसूण थोडासा तांबूस झाला की त्यामध्ये मग आपण कांदा घालूया. हिंग पण घालतात, पण मी आता घातलाय नाही, कारण ही डायरेक्ट फोडणी नाही आहे लसणावर. तर आता यामध्ये मी घालते कढीपत्ता. हा घरचाच आहे, आईकडे मस्त छान झाडं झाली आहेत आणि ताजा ताजा पाहिजे तेव्हा काढून आणायचा. बैठ्या घरांचा हाच एक वैशिष्ट्य असतं किंवा उपयोग असतो की परसबाग करून त्यामध्ये आपल्याला आवश्यक असणारे आपण झाडं लावू शकतो. फुलझाडं म्हणा, रोपटी म्हणा. आईच्या आमच्या परसबागेत मी परवा एक व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये नारळ आहे, पेरूचं एक झाड आहे, एक रामफळाचं झाड आहे, त्यानंतर मिरवेली आहे, दोन हापूसची कलमं आहेत, नारळी आहेत, केळी आहेत, तर गवती चहा. तर म्हणजे आमच्याकडेच नाही तर इथं जवळपास आजूबाजूला किंवा कोकणामध्ये तुम्हाला सर्रास प्रत्येक घराच्या बाजूला किंवा त्यांच्या परसबागेत तुम्हाला ही दिसण्यात म्हणजे येईल किंवा दिसून येईल हे तुम्हाला. आमच्या काळबादेवीत पण मी एक छोटंसं तमालपत्राचं झाड लावलं आहे गेल्या वर्षी. तर आईची दोन झाडं आहेत, ती मीडियम म्हणजे बऱ्यापैकी मोठी आहेत, म्हणजे त्यांना आता फुलं वगैरे यायला लागलीत. तर ते नागकेशर की काहीतरी म्हणतात त्यांच्या तुरा, मला पण ॲक्च्युली माहिती नाही आहे. तर असे छान अशी फळं त्याला आली यायला लागली आहेत, म्हणजे अजून जून झालेलं नाही आहे झाड, जे ॲक्च्युअल दालचिनी तयार करतात. तर चला आता ह्यामध्ये आपण आलं लसूण पेस्ट घालून घेऊया.
त्या लाईटींचा गोंधळ असल्यामुळे एकच दोन टायमाचं काहीतरी बनवलं की चालून जातं. पण हे केव्हा, जेव्हा लिमिटेड माणसं घरात असतील तेव्हा. पण जर जेव्हा तुमच्या घरामध्ये जर माणसं भरपूर असतील तर एकच करून चालणार नाही. मग उदाहरणार्थ माझ्या माहेरी म्हणजे डाळ वगैरे किंवा पिठलं म्हणा किंवा असं दोन टायमाचं एकत्र केलं तरी चालतं, पण सकाळची भाजी संध्याकाळला उरत पण नाही आणि ती चालत पण नाही. म्हणजे जसं मी टिफिनचं करते, म्हणजे सकाळी वेगळ्या भाज्या, संध्याकाळी वेगळ्या, त्याचप्रमाणे तिथे, कारण तिथे आम्ही जवळपास सहा सात माणसं, सात आठ माणसं असतो. आता इथे मी, आई आणि दोन मुलं, त्यामुळे फारसा स्वयंपाकाचा ताण नाही आहे. थोडंसं केलं तरी दोन टायमाला आम्हाला पुरून जातं. आता यामध्ये मी हळद आणि तिखट घालून घेतलं आहे. ते आता छानपैकी असं परतते आणि त्यावर मसुरा घालते. अख्खा मसूर पण याच पद्धतीने करू शकता, पण तुमचे म्हणजे फ्लेवरप्रमाणे तुम्ही ह्यामध्ये मसाले वापरू शकता. परत काही जण ब-, फोडणीला म्हणजे रेस्टॉरंटमध्ये किंवा मोठमोठ्या त्या हॉटेलांमध्ये बटर घालतात किंवा वरूनही घालतात. तर आता मी इथे मसूर छान परतून घेते. बटाटा मी सालीसकटच घातलेला आहे इथे. तर आता मसूर बटाटा चांगला परतून झालेला आहे. आता यामध्ये मी आवश्यकतेप्रमाणे पाणी घालते, म्हणजे जेवढं मला पाहिजे थपथपीत, कारण हे आटणार आहे नंतर. कढई जाड आहे, जरी पातळ थोडं ठेवलं तरी ते आटणार, त्यामुळे मुळातच पाणी मी जास्त घालणार आहे. आणि ह्यामध्ये अजून वाटण यायचं आहे, भाजकं ओल्या खोबऱ्या, भाजकं कांदा खोबऱ्याचं वाटण. तर आधी ह्याला आपण एक छानपैकी उकळी मी काढून घेते. तर आता इथे उकळी यायला सुरुवात झाली आहे. मी आता यामध्ये गरम मसाला आणि मीठ टाकून घेते आणि मग यामध्ये हे भाजकं वाटलेलं वाटण टाकते, म्हणजे आपल्या आमटीला थिकनेस येईल, दाटसर होईल आपली आमटी. तर आता यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे. आता छानपैकी एक उकळी आली की आपण गॅस बंद करूया. वरून घालायला कोथिंबीर बघते आहे का, नाही, मग सर्व सगळ्यात शेवटी घालेन. आलं लसूण पेस्टमध्ये आहेच, पण आता हे काय आम्ही घरीच असल्यामुळे वरून कोथिंबीर असली काय आणि नसली काय, वाटणात आहे ना बस. पण हेच जर मला डब्याला सर्विंगसाठी यामध्ये मला टाकायला लागली असती.
तर आता आपली भाजी तयार आहे. इथे बघू शकता मस्तपैकी कडेने असं तेल सुटलेलं आहे. तर आपली आमटी कम भाजी तयार आहे. तर माझ्या चॅनलला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.